निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
होते म्हणून मी कट केला, सॉरी.
हां. हं, हं, हं. बोला.
अ मला अनुभव शेअर कराय वेळ आहे ना तुम्हाला आता?
हो, आज घेते ना दिवसभर पाच वाजेपर्यंत.
हा, मी आज सकाळीच तुम्हाला फोन करणार होते, पण कोण नाही कोण तर घरी होतं ना, म्हणताना झालंच नाही.
हां, हां, हां. बोला. हं.
अ मी तुम्हाला मागे एकदा आनंद चतुर्थी दिवशी अनुभव शेअर केला नव्हता काय?
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, स्वामी म्हणले डोळ्यात डोळ घालून बघ. मग हा, मग ते जागेबद्दल बोलवतो ना, मला जागा घेतलेली आम्ही कॅन्सल केली, दिराच्या मुलग्यानं नको म्हणला.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तेव्हापासून आम्ही शोधत होतो.
हां, बरोबर. हां.
मग पण आम्ही जागेला संस्कार दिलता, ती पण मागणं नंतर मिस्टर नको, लांब आहे, आता आहे, त्यांना ते आवडलीच नाही, पैसे परत आणायचं असं चालत.
हं. हं. हां, हां.
मग मला लई टेन्शन आलं.
हां.
प्रत्येक ठिकाणी काय असंच करायचं काय म्हणलं, द्याय घ्यायचं आणि पैसे संस्कार द्यायचा आणि परत घ्यायचा.
अरे बापरे! हां.
मग मग स्वामींना मी विनंती केली. आणि त्याच्या आधी कणी आम्ही इथं म्हणजे आम्ही जिथं राहतोय तिथनं एक दहा पंधरा मिनिटाच्या मिनिटाच्या अंतरावर तिथं जागा आहे.
हं. हां.
मग आम्हाला तिथली पसंत पडलेली, पण तिथली काय जागा दाखवायला दलाल मग तयारच नव्हता ना.
अच्छा. हां, हां, हां.
मालक नाही, गावाला गेलाय, अमेरिकेला गेलाय, असं टोलवा टोलवीच लावलेली त्यांनी.
अच्छा, अच्छा.
मग ती जागा मिळावं म्हणून मी लई तडपडत होतो.
हां, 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 हां.
मग स्वामींना म्हणलं, स्वामी मला जरी तिथली जरी जागा मिळणार असली तर तुम्ही काहीतरी मला संकेत द्या.
हां, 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 हां.
मग मी देवपूजा केलेली आणि स्वामींना तुळशीपत्र वाहिलेलं.
हं. अरे वाह! हां.
असं बोललो आणि बरोबर ते स्वामींच्या उजव्या बाजूलाच ते तुळशीपत्र पडलं.
अरे वाह! <laughs>
<laughs> मग तिथनं काहीतरी एक दोन महिने गेलं आणि मग असं की मग मी संकल्प केला ना, महाराजांना एकवीस दिवसाचा मी संकल्प करतो आणि म्हणलं मला जागा मिळू दे, आणि म्हणलं कुठं देताय तिथं तुम्ही द्या म्हणलं मला जागा.
हां, हां. हं. हं. हां, हां. हां, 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 हां.
मग ताई एक मग नमस्कार केला, कुठलंही विघ्न आणू नका म्हणलं, पूर्ण होऊ देत एकवीस दिवसाचा संकल्प.
हां. हां, हां.
पूर्ण एकवीस दिवसाचा संकल्प झाला.
हं.
आम्ही आणि असं ठरलेलं आमचं पंढरपूर अक्कलकोटला जायचं आणि आम्ही जाणार होतो.
हां, हां.
हं, हं.
रविवारी झाला संकल्प, सोमवारी जाणार होतो आणि का जायचं नाही जायचं नाही करत ते रद्दच झालं.
हां.
आणि त्या दिवशी हा आणि त्या दिवशी ताई खंडोबाचा नैवेद्य होता, चंपाषष्ठी.
अ. हं, हं, हं.
हा त्या त्यामुळे स्वामींनी पाठवलं नाही काय कुणास ठाऊक.
<chuckles> हां.
असं काय करायचं काय असं माझ्या ध्यानी मनी पण नव्हतं, म्हणजे मी टेन्शन मध्येच होतो ना.
हो, हो, हो.
मग तो नैवेद्य बी झाला आणि परत त्या दिवशी जायचं पण आमचं ठरलं.
अरे वाह!
आणि हा मग तिथनं पाहुण्यांच्यात एक दोन दिवस जायचं होतं, तिकडे गेलो.
हं, हं, हं.
मग त्यांच्या तिथून मग आम्ही गुरुवारच होता, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता.
अच्छा, हां.
हा आणि त्या दिवशी आम्ही अक्कलकोटला गेलो, तिथं प्रसाद घेतला, देवदर्शन झालं.
हं. हं.
आणि ताई तिकडनं आल्यावर पंधरा दिवसातच माझं काम झालं.
अरे वाह! बघा.
<laughs> जिथं आम्हाला पाहिजे होती तीच जागा मिळाली तिथं.
अरे बापरे!
होय.
किती छान.
आणि अगदी अचानक पण, अचानक ध्यानी नाही मनी नाही काही नाही, अचानक झालं सगळं आणि गुरुवारच होता.
हं. अरे वाह! अरे वाह! खूप छान ताई.
हम्म.
मी शेअर करते हां.
हा आणि एक अनुभव आहे ताई, लई मोठा आहे.
हं.
मला स्वामीने अनुभव दिला की बरी झाली का नाही.
नाही तो हां, लवकर सांगा पण ताई मग हां. कारण आपल्याला आता ना छोटे-छोटे अनुभव बनवायचे आहेत.
आता नाही मी सांगणार, स्वामींनी मला हे केलं त्यांनी मी परत शेअर करते.
बरं, बरं. हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.